आता आपण एक वास्तव चर्चा करू. आपण नेहमी संस्कार संस्कृतीचे असे शब्द वापरतो. तुम्ही म्हणताय मागचं झालं गेलं गंगेला मिळालं. भाषणामध्ये एकमेकावर टोमणे मारण्याची एकही संधी सोडत नाही. जसं मगानी मगाशी एकमेकांनी एकमेकाला चिमटे काढलेच.
साहेब गंभीर मला सांगा, वातावरण गंभीर ठेवून काय मिळवणार तुम्ही? आता मी कधी कधी सातपुते साहेबांवर राग होतो, पण प्रेम पण करतो ना, असं काय नाही. त्यांची बदली त्यांची बदली पण मी मागवली, राग झाला
प्रेम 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 कधी दिसून आलं नाही.
भविष्यकाळात गुंतवणूक
ते येईल ना. तर हे जे वातावरण आहे
अहो ते तर म्हणायचे, ते म्हणायचे या तालुक्यात एकतर सातपुते राहतील नाही तर सोनवणे राहतील.
म्हटले ते की झालं गेलं विसरून जाणे.
आता दोघे आले.
ऐका, असं आहे, मी गेम चेंजर माणूस आहे. मी कधी काय बोलणार कधी काय काय असं तुला गोमत सांगतो. वातावरण जे असतं ना, त्या वातावरणाच्या तुम्हाला सांगा, तुम्ही उन्हाळ्यामध्ये स्वेटर घालाल का? घालू शकतो का?
नाही.
नाही का मग?
त्याचं कारण निसर्गाने काय शिकवलंय, जसं वातावरण असेल तसं आपल्याला राहायला पाहिजे.
नाही नाही पण कार्य तुम्ही दोघं एकत्र आहात आणि सातपुते साहेब बी एकत्र आहेत. कार्यकर्त्यांनी काय बोध घ्यायचं? दोघांनी दोघांना उत्तर अपेक्षित.
काय नाही का कार्यप्रणालीवर सातपुते साहेबांना आम्ही उद्याही कडक पकडणार. त्याचं कारण सांगते, आमचा दोघांचा अजेंडा तोच आहे की आमच्या दोघांना वैयक्तिक काय भांडवले.
व्यक्तिगत भांडण
उद्या ते म्हणलं की दादा बरोबर या गोष्टी मला करायला,
वैयक्तिक पातळीवर गेलो होता ना,
झालं गेलं गंगेला मिळालं.
जे जायला नको.
ज्या गोष्टी आम्हाला अपेक्षित आहे जनतेच्या दृष्टीने, त्या अपेक्षित कामासाठी आम्ही केव्हाही त्या अजेंडावर कायम राहू. परंतु वैयक्तिक आमच्या कुठल्या गोष्टीची हेवे दावे कोणाचे कधी नसतातच, पण ते तेवढ्यासाठी असतं, आविर्भाव असतो त्याच्या वेळेचे लोकांचे कसं असतं, कारण एखादी घटना मृत्यूची आहे आणि अशा प्रसंगामध्ये जर आपण जर त्या ठिकाणी जर आपण सगळ्या गोष्टी खेचून नाही धरल्या तर लोकांना या गोष्टीमध्ये कोणी संरक्षण सुरक्षा द्यायला नाही असं त्यांच्या मनामध्ये भीती तयार होते. आणि आम्ही त्याच्यामध्ये शंभर टक्के आग्रह आहे की बिबटचा एकही हल्ला आमच्या मनुष्यावर आता होता कामा नये, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये कधी एखादी गोष्टी समजा अधिकारी हा प्रशासनाचा भाग आहे आणि अशामध्ये एकमेकांचे समजा सवाल जवाब होणं किंवा त्यांच्यावर काही शेतकऱ्यावर गुन्हे दाखल झाले मधल्या काळामध्ये, शेतकरी हे हायफर होणं, या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही सगळी मंडळी चिंतित राहतो. पण त्याच्यामध्ये यांचा डायलॉग असा झाला की मला न विचारता गुन्हे दाखल झाले, मला माहित नाही. मग हा जो समजा कम्युनिकेट जो गॅप तयार झाला याचा अर्थ जनतेने काय काढायचा? आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये आपण ज्या वेळेला कुठली गोष्ट निश्चित करतो, आता समजा उद्या माझ्या काम करण्याच्या पद्धतीमध्ये एखादी गोष्ट समजा जनतेच्या दृष्टीने समजा योग्य दिसली नाही तर कदाचित आमच्या वरचा नेता माझ्यावर समजा बिघडला, मला चार शब्द बोलले तर तो त्या परिस्थितीचा भाग असतो. पण शेवटी एकत्र काम करावं लागतं ना सर्वांना. शेवटी हा लोकशाहीचा भाग आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन काम करायचं असतं. कदाचित तुमच्या विचारधारेत, त्यांच्या विचारधारेत, आपल्या विचारधारेमध्ये प्रत्येकामध्ये विचारामध्ये फरक आहे. पण शेवटी याचं उत्तर हे निर्णायक व्हायला पाहिजे. निर्णायक उत्तरासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील राहू. आम्हाला या बाबतीमध्ये एक गोष्ट मला निश्चित करा कळालेली आहे की हा जुन्नर तालुका आपल्याला जेवढा बिबट्याच्या बाबतीत संवेदनशील इतका जो त्रास झालाय मागच्या पाच दहा वर्षामध्ये, आता मला हे कळतंय की ते फार सोलापूर कोल्हापूर पर्यंत फार बिबटे गेलेले आहेत, फार यांच्याकडे फार म्हणजे जुन्नर जुन्नर तर राहिलंच आपलं, ते तर आहेच आहे.
महाराष्ट्र.
हा म्हणजे एवढं त्याची मांजराची जात एवढी वाढली आहे, त्यामुळे तर याच्यावर उपाययोजना फार गरजेचं आहे.
जे कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले होते ते आता काय तुम्ही आमदार झाले मागं होते,
माग घ्यायला शंभर टक्के.
दादा, तुम्ही बोलायला अतिशय चतुर आहात, मार्केटिंग करायला अतिशय हुशार आहात. जुन्नर तालुका सुसंस्कृत टिकावा म्हणून तुमचे प्रयत्न निश्चित असणार आहेत. अतुल बेनके तुमचे मित्र राहिलेले आहेत, उद्या त्यांच्या घरी तुम्ही जाणार आहात. तुमचा मित्र पराभूत झाला, एक शिवनापाणीचा खेळ आहे मराठीमध्ये. दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आमदार होते, एकोणीस ते चोवीस ते आमदार झाले. तुमच्यामध्ये अशी शिवनापाणी चालणार आहे का? तुमचे मित्र पराभूत झाले, त्याच्याबद्दल काय खेद?
खेद नाहीये, त्यांना भविष्याच्या शुभेच्छा,
सल्ला काय देणार त्यांना?
शुभेच्छा. सल्ला काय नाही, माझ्यासारखं सकाळी सहाला उठा, लवकर झोपा, रात्रीची जास्त व्हिडिओ पाहू नका आणि आपण एकत्रपणे काम करू.
सल्ला एकटेच देऊ.
ज्या दशकेमध्ये तुम्ही भाषण कराल, मी आज बघा आम्ही दोघांनी एका कुटुंबाला मदत केली, दोघांनी एका कुटुंबाला मदत केली, केली का नाही केली सकाळी? तर माझं असं म्हणणं चला आपण हसून खेळून तालुका चालवणारे मंडळी आहोत आणि टीकेचं कुठं बोट ठेवायचं आपलं काही कारण नाही, कारण आपल्याकडे महाराष्ट्र पाहतो. आपण केवळ जुन्नर तालुक्याच्या अस्मितेवर काम करत नाहीये, तर आपण ही जुन्नर तालुका महाराष्ट्राच्या पटलावर घेऊन जातो. त्यामुळे आपण वाद विवादावर जास्त बोलण्यापेक्षा आपण चांगल्या कामावर जास्त बोललं पाहिजे असं माझं मत आहे.
भविष्य काळात म्हणजे उमरसारखा भविष्यात वाद होणार नाही.
नाही साहेब, वाद हा कधीच नव्हता. आम्ही सांगा मला, एवढे आमचे एकमेकांचे वाद जरी दिसले असते तरी आजही मित्र जेव्हा आम्ही शेजारी बसतो एकमेकांच्या रिस्पेक्टफुली बसतो ना आम्ही सगळ्यांबरोबर, कुणाबरोबर सुद्धा, आणि चर्चा करते, संवाद करतो. आबोला नाहीये, आबोला म्हणजे घातक असं लक्षात ठेवा. छत्रपती शिवरायांचं स्वराज्यामध्ये प्रमाण होतं की औरंगजेबाबरोबर जेवढ्या लढाई केल्या ना, त्यांनी तह करताना मध्ये जे त्यांच्यामध्ये जे दोघांमध्ये जो संवाद होता तो कधी बंद नाही केला. तो बंद न केल्यामुळेच त्यांना औरंगजेबाच्या दिल्लीच्या गादीपर्यंत पोहोचता आलं. शिवराय हुशार होते. आम्हाला सुद्धा तेच करावं लागलं आयुष्यभर. आम्ही सुद्धा किती एकमेकांशी भांडलो तर संवाद केल्याशिवाय आम्हाला त्याच्यामध्ये प्रगतीचा पाऊल पुढे जात घेऊन जाता येणार नाही. शेवटी तालुक्यामध्ये प्रत्येकाला मानणारा प्रत्येकाचा एक वर्ग आहेच का नाही, प्रत्येकाला मानणार आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या घटकांना बरोबर घेऊन आपल्याला काम करावं लागेल. जुन्नर ही आमची पहिली प्रायोरिटी आहे. जुन्नर सोडून आम्हाला दुसरं काही सुचत नाही, दिसणार नाही. आम्ही एकत्र काम करू,
कार्यकर्त्यांनी कसं काय बोल घ्यावा?
आमच्याबरोबर काम करावं. माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्याबरोबर, अतुलकडे जाऊ नये, अतुल शेटच्या कार्यकर्त्यांनी माझ्याकडे येऊ नये, भाऊ कुंभार तिथंच काम करावं, ते काही बसलेले आहेत.
आता महायुती आहे,
त्यामुळे आमचे मित्र आहोत ना आम्ही एकमेकांचे, तेच चांगले आहेत ना एकमेकांबरोबर.
महायुती आहे, तुम्ही आणि अतुल बेनके एकत्र दिसतात, अशा बुचके तुमच्या सोबत कधी दिसतील?
अहो, ताई ताई दिसते बघा, असा विषय आहे. आताशी अजून मुख्यमंत्री शपथ व्हायचे, उद्या देवेंद्रजी समजा मुख्यमंत्री झाले किंवा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले, दोघांपैकी कोणी एक झाले का मग त्याच्यामध्ये हे
उद्या किती तीन जणांचा शपथ आहे का अजून आहे?
नाही, आता तर मला असं कळतंय काही महत्वाचे दहा बारा मंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, हे आता प्रयत्न चालू आहे, तुम्ही प्रयत्न करताय, जाऊ ना झालं.
तुमचा व्हायला पाहिजे ना उद्या. मग चला आपण जाऊ.
पण बेनके साहेब, तुम्ही त्यांना काय सल्ला देणार? त्यांनी तुम्हाला विविध सल्ले दिले.
मी सल्ला तुमच्या सांगण्यावरून देणार नाही. आम्ही जेव्हा एकटीत बसू तेव्हा मी त्यांना एकट्यामध्ये सल्ला देईल आणि त्यांनी जो मला सल्ला दिलाय त्याचं मी पालन करेल.
आता उद्या भेटणार आम्ही दहा वाजता.
मी अजून जोमाने काम करेल आणि व्हिडिओ तयार करू नका, मी व्हिडिओ पाहणार नाही.